मी सुमनसुत फाउंडेशनचे आभार मानतो, कारण त्याने मला कविता सादर करण्याची संधी दिली. तर माझ्या कवितेचं नाव आहे साधा सखे शृंगार तुझा. फुटे तांबडे पूर्वेला जसा भाळी सजला मित्र जणू, फुटे तांबडे पूर्वेला जसा भाळी सजला मित्र जणू, साध्या केशर कुंकवानेही तू फिके पाडिले सूर्यतनू. खाण तू सौंदर्याची पावले चंचल मन उदार, खाण तू सौंदर्याची पावले चंचल मन उदार, सजलीस कितीही तरी सखे आवडे मला साधा तुझा शृंगार, साधा तुझा शृंगार. ऐकून गायन सखे तुझे ग कोकिळ ही भिडे, ऐकून गायन सखे तुझे ग कोकिळ ही भिडे, लांब सडक ही वेणी पाहून भुजंग वारुळी दडे, भुजंग वारुळी दडे. सौंदर्यापुढे तुझ्या शमतो हा धगधगता अंगार, सखे सौंदर्यापुढे तुझ्या शमतो हा धगधगता अंगार, सजलीस कितीही तरी मला आवडे साधा तुझा शृंगार, साधा तुझा शृंगार. लाल चुटुक हे अधर जणू पिळलं दान डाळिंबीचं, लाल चुटुक हे अधर जणू पिळलं दान डाळिंबीचं, दात जणू सजल्या ओळीने कौमुदी नभोमंडलीचे, दात जणू सजल्या ओळीने कौमुदी नभोमंडलीचे. अदा तुझी ही साद घालुनी करते ग मज बेजार, अदा तुझी ही साद घालुनी करते ग मज बेजार, सजलीस कितीही तरी आवडे मला साधा तुझा शृंगार, साधा तुझा शृंगार. डोहासारखी खळी पडे ग तुझ्या गालावर, डोहासारखी खळी पडे ग तुझ्या गालावर, पाहून ती खळी मदन ही नाचे तुझ्या तालावर, मदन ही नाचे तुझ्या तालावर. पाहून रूप तुझे साजनी कसा देऊ मी नाकार, सजलीस कितीही तरी आवडे मला साधा तुझा शृंगार, साधा तुझा शृंगार. कस्तुरी तुझ्या श्वासात चाफा माळला वेणीवरती, कस्तुरी तुझ्या श्वासात चाफा माळला वेणीवरती, बांध्यान तू सिंहकटी चुडा किणकिणे मनगटी, बांध्याने तू सिंहकटी चुडा किणकिणे मनगटी, थोड्याशाच शृंगाराने भासतेस तू प्रकृती साकार, थोड्याशाच शृंगाराने तू भासतेस प्रकृती साकार, सजलीस कितीही तरी आवडे मला साधा तुझा शृंगार, सखे साधा तुझा शृंगार. धन्यवाद.